श्री swamisamarth ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, आम्ही पुण्यावरून वगैरे आलो, नंतर स्वयंपाक वगैरे आणि ते जेवण वगैरे ते सगळं. आणि हा दुसरा म्हणजे आजचा व्हिडिओ. तर बघू शकता खूप पाऊस झाला रात्री आणि सकाळी पण म्हणजे पाऊसच चालू होता आम्ही उठलो त्यावेळेस. तर इतकं छान वाटत होतं की झाडांना पण इतकं पाणी वगैरे भेटलं. तर आम्ही पुण्याला गेलतो त्यावेळेस पण भरपूर पाऊस झाला आणि आत्ता पण म्हणजे आम्ही आल्यावर पण पाऊस चालूच होता. तर खूप मस्त वाटत होतं, खूप एकदम सगळं गार झालं. आणि सकाळच्या कामाला सुरुवात करायची होती, तर म्हटलं चला व्हिडिओ पण बनवूया का इकडं गावाकडं भरपूर पाऊस झाला आहे म्हणून. आणि इकडं बघू शकता गायांकड, तर एकदम पाणी पाणी झालं तर मस्त. तर आता गायांच्या कामाची सुरुवात तर करायची होती मला. आणि का कालचा म्हणजे आधीचा व्हिडिओ आम्ही जसं पुण्यावरून आलो ते शेअर करायचं होतं मला तुमच्यासोबत. तर शेअर असं करायचं होतं की आम्ही येताना बसने आलो होतो आणि जाताना पण बसने गेलो होतो. तर जाताना काय एवढं म्हणजे काय हे होते सोबत, त्याच्यामुळं काय एवढं काय वाटलं नाही. पण येताना म्हणजे आम्हाला योगेशने डायरेक्ट वल्लभनगरमधून डायरेक्ट तीच गावची बसमध्ये बसून दिलं. तर पुढं काय झालं ते सांगायचं होतं मला तुम्हाला, कारण हा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता मला. का आम्ही त्या बसमधून बसलो आणि ती बस खराब असल्यामुळं आम्हाला ती बस बदलावं लागली. तर ती शिवाजीनगरपर्यंत पण नाही गेली, ती मध्येच आम्हाला उतरून दिलं, मी सांगितलं होतं. तर ती दुसऱ्या बसमध्ये बसून आम्ही शिवाजीनगरला गेलो आणि तिथून मग दुसरी बस पकडली. तर बसमध्ये असा अनुभव आला की म्हणजे खूप चांगले पण लोक भेटतात आणि काही म्हणजे ज्यांना काही घेणं देणं नसतं असे पण लोक भेटतात. कारण काय होतं, काहींना काहीच घेणं देणं नसल्यासारखं म्हणजे नाही का, कुणाला जागा असो नसो आपलं आपलं बसून घ्यायचं. आणि काही इतके म्हणजे स्वतः बस म्हणजे स्वतः थोड्या जागेत बसतात आणि दुसऱ्यांना पण मदत करतात. तर माझ्यासोबत पण तसंच काही घडलं. आम्ही ज्यावेळेस म्हणजे शिवाजीनगरमधून बस पकडली तर तिथून आम्हाला जागा भेटली व्यवस्थित, पण मग पुढं पुढं गर्दी वाढत गेली आणि मग नंतर नगरमध्ये आल्यावर परत ती ज्या म्हणजे आम्ही शिवाजीनगरमधून बसलो होतो ती बस परत पंक्चर झाली. तर आम्हाला परत मग नगरमध्ये उतरावं लागलं, अहिल्यादेवी नगरमध्ये. तर तिथं उतरल्यावर मग परत दुसऱ्या बसमध्ये यायचं म्हणल्यावर परत इतकी गर्दी.
तर मग तिथून परत आम्हाला दुसरी बस पकडायची होती आणि मुलं होते माझ्यासोबत, शिवाय बॅग पण होती कपड्याची वगैरे. तर मग परत तिथे इतक्या गर्दीत काय कोण कोणाला लोटत होतं, काय कोणाला घेणं देणं नसल्यासारखं. पण एक काका आणि एक मावशी खूप म्हणजे खूपच स्वभाव भारी होता. त्या म्हणे चला आपल्याला काय नगर ते तिसगावात जायचं आहे, उभं राहून जाऊ कसं तरी. त्यांनी मुलांना पण सांभाळून वर मग बसमध्ये कसं तरी चढवलं आणि नंतर मग मला पण मग आम्ही नंतर उभाच होतो. मग त्या मावशींना जागा भेटली, मग त्या म्हणे त्यांनी मग त्यांनी पण मला थोडीशी जागा केली आणि मुलांना पण एका दुसऱ्या काकूंनी जागा दिली. आणि ते इतक्या म्हणजे आम्ही नगरपासून ते तिसगावपर्यंत आम्ही दोघी गप्पा मारत आलो, इतका स्वभाव छान कनी. आणि खरंच म्हणजे काही काही असं आपली ओळख नसते कधी काही, म्हणजे परत कधी भेटणार आहे हे पण कधीच म्हणजे शक्य न म्हणजे होतच नाही ना. तर पण तरी पण एक काय नातं असतं काय माहिती. तर स्वामी म्हणते तसं नाही का, आपलं काहीतरी म्हणजे मागच्या जन्माचे म्हणा किंवा काहीतरी कर्म असतं जे चांगले वाईट लोक आपल्या म्हणजे आपल्या याच्यात येणार. खरंच हे खरंच म्हणजे आपलेच कर्म काहीतरी असतात, चांगले पण लोक येतात आणि काही म्हणजे असे नाही का काही असे अनुभव पण देऊन जातात वाईट लोक की म्हणजे आपलं कुठंतरी म्हणजे काहीतरी चुकलेलं असेल मागच्या जन्मी, त्याच्यामुळं चांगले वाईट लोक आपल्या याच्यात येतात, संपर्कात येतात. तर त्या मावशींचं खरंच मला म्हणजे खूप असं इतकं म्हणजे आज जरी आठवलं तरी खूप छान वाटतं. त्या खूप छान बोलत होत्या माझ्याशी आणि अशा पद्धतीने. आणि एक लेडीज होती म्हणजे माझ्याच वयाची, ती एका आजोबांना तर एवढी बोलली, खूप खवळली म्हणजे असं त्या ते विषय पण आम्हाला म्हणजे इतका वाईट वाटला का नाही. त्या आजोबा पण खूप वयस्कर होते तरी पण ते खूप खवळली त्यांना, का धक्का कशाला देतात असं तसं. आणि गर्दी होती त्यामुळे त्यांनी काय मुद्दामून वगैरे धक्का नव्हता दिला, पण ते पण खूप वाईट वाटलं. आणि मग मी तरी असाच विचार करते की म्हणजे दहा लोक आपल्या याच्यात चांगले येतात तर ते आपलं कुठंतरी चांगलं कर्म, आणि एक दोन जर असे नाही का वाईट आपल्या संपर्कात येतात तर ते आपले वाईट कर्म असतील त्याच्यामुळं. आणि तर माझे म मला पहिल्यांदा कसं ना खूप भीती वाटायची, असं म्हणजे खूप असं धडधड व्हायचं कोणतं पण म्हणजे गोष्ट अशी वेगळी करताना नाही का. पण त्या दिवशी काय माहीत मला इतकं छान वाटत होतं, एवढं गर्दीत चढलो, एवढ्या वेळेस उतरलो, बस वगैरे बदलली आणि शिवाय आम्ही पुण्यावरून डायरेक्ट आमच्या घरी व्यवस्थित आलो. तर का म्हणजे माझ्या मनात एक फिलिंग असते कायम नाही का, स्वामी माझ्यासोबत आहेत. तर खरंच स्वामी माझ्यासोबत असतात. आणि स्वामींचं एक वाक्य होतं त्या दिवशीच मला नेमकी मिळालं ते, तर स्वामींचं असं म्हणणं होतं, अगर तुम मुझे मानते हो तो जिस जगह पर जाओगे उस जगह तुम मुझे पाओगे. आणि खरंच प्रत्येक क्षणाक्षणाला मला असं तर म्हणजे प्रत्येक त्यांचं वाक्य असं म्हणजे मला मिळून जातं की ते माझ्यासोबत आहेत. प्रत्येक सुखात दुःखात प्रत्येक वेळेस स्वामी माझ्यासोबत असतात. म्हणजे काही जरी विचार केला तर त्याविषयी मला लगेच असा एक सल्ला भेटून जातो. आणि खरंच मी जेव्हापासून स्वामी सेवेत आले तेव्हापासून म्हणजे मी माझ्यात खूप म्हणजे खूप बदल जाणवतो मला. आणि जी एक मी अशी भित्री किंवा प्रत्येक वेळेस दुसऱ्याचा विचार करणारी अशी मी होते, तर या सगळ्यापासून म्हणजे मी तर आता खूपच म्हणजे नाही का विचार करते, पण म्हणजे असं नाही का निगेटिव्ह विचार नाही करत. आणि ह्या साऱ्या गोष्टीपासून मी खरंच म्हणजे खूप बदल झाला आहे स्वामी सेवेत आल्यापासून. आणि तुम्ही पण नक्की स्वामी सेवा करत जा. तर आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आहे पाऊस वगैरे मुलांचं, आणि देवपूजा पण नव्हती आठवड्यापासून नाही का, यांनी काय केली नाही, मग देवपूजा पण केली. आणि नंतर हा व्हिडिओ थोडासा म्हणजे नंतरचा आहे, पाऊस बिऊस उघडून गेल्याच्या नंतरचा. पण हे भोपळे वगैरे आले ते म्हटलं चला दाखवावं, कारण हे उन्हाळ्यात पण म्हणजे राहिलं व्यवस्थित ना, थोडं पाणी वगैरे जात होतं तर मस्त भोपळे आले तर. आणि एक टरबूज पण आले तुम्ही बघितलं आहे. आणि चाफ्याची त्याचे झाडं पण आता मध्यंतरी आता काय पाऊस नाही आहे. आणि इथं बघा हे का कोणत्या पक्षाने घरटं बनवलं आहे काय माहिती, मला वाटलं आधी चिमणीचं आहे पण ते चिमणीचं नव्हतं, एकदम छोट्या पिल्लाचं आहे कशाचं तरी, पण खूप छान बनवलं, खूप सुंदर वाटत होतं मला. आणि मला खूप दिवसाची हौस होती की पक्ष्यांनी आमच्याजवळ कुठंतरी घरटं बनवावं, तर त्यांनी पण बनवले मस्तपैकी. तर बघू शकता. आणि ही काय बोलते ते हावरी, हावरीचे झाडं टाकलेत मी ते आत्ताशी थोडेसे व्यवस्थित झाड, आणि हावरीचे झाड पण आले इथं. आणि इकडं सगळे झाडं व्यवस्थित झालेत पावसाने नाही का, पण आता परत म्हणजे पावसाची गरज आहे. तर इथं पण टरबूज आलं होतं, पण टरबूज काही ह्या दिवसात येत नाहीत व्यवस्थित, पण इथं एक आलं आहे आणि तिकडं पण. तर इकडं प्रणूचं बघू शकता. तर हे दुधी भोपळे दोन तीन निघलेत, आता लय भारी झाले भोपळ्याचं त्याचे झाडं. तर सगळे झाडं व्यवस्थित झालेत, आता टेन्शन नाही आहे. पाणी नव्हतं तोपर्यंत खूप टेन्शन होतं. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान कमेंट नक्की करा की तुम्हाला स्वामी सेवेबद्दल ऐकायला आवडेल का ते पण नक्की सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.